वर्षापूर्वी आदरणीय दादा याच ठिकाणी याच व्यासपीठावर आले होते आणि या 135 घरांचं उद्घाटन ताबा देण्याचं कारण दादांच्या उपस्थित झालं. परत 2 वर्षानंतर दादांना आणण्याचं भाग्य मला या ठिकाणी लाभलेलं आहे. 27 वर्ष कोर्टात लढा देऊन एवढी मोठी इमारत मी 11 मजली 694 फ्लॅट नागरिकांना फुकट मोफत देण्याचं काम केलं. आज खऱ्या अर्थाने दादा वाईट वाटलं की कार्यक्रम आपला, पक्षप्रवेश आमचा आणि आमच्या खाजगी कार्यक्रमामध्ये काही विघ्न संतोषी मंडळी या ठिकाणी आली आणि आपल्याला निवेदन देताना त्यांनी रडक्या आवाजात सांगितलं की दादा लक्ष घाला, दादा लक्ष घाला. मी तर सांगतो दादा, या महानगरपालिकेच्या निवडणूक आल्या म्हणून इथले काही इतर पक्षाचे पुढारी या अशा कार्यकर्त्यांना पिटाळून साधारण नगरमध्ये खोटे नाटक प्रचार करून प्रशासन आणण्याचं काम केलं. काही कारण नसताना प्रशासक नेमण्याचं काम केलं आणि प्रशासनाला सोसायटीच्या लोकांनी अपील केल्यानंतर त्या लोकांना दादागिरी दहशत करून त्या क्षीरसागरच्या कोर्टामध्ये उपस्थित राहू नये अशी धमकी करून एकतर्फी सुनावणी घेतलेली, एकतर्फी निकाल घेऊन प्रशासनाचा निर्णय कायम केला. हे सुद्धा आता मला आपल्याला निदर्शन आणून द्यायचं. दादा यांनी तक्रार दिली, तक्रार देणं फार सोपं असतं, पण तक्रारी सिद्ध करणं सुद्धा तेवढंच खरं गरजेचं असतं. तक्रारी केल्या, सगळं झालं, प्रशासनाला तक्रार केली आणि डोंगर पोखरला, उंदीर काढलं. 2 दिवसापूर्वीच काय आलं, प्रशासनाच्या लोकांनी मान्य केलं की या सोसायटीने सगळे कागदपत्र कायदेशीर जमा केलेले, सगळं सगळं कामकाज 10 वर्षाचं कामकाज झालं, तरी पण शांतता नाही. ही शांतता महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतरच होणार आहे. दादा, मी आपल्याला विनंती करतो की गेले आम्ही शेट्टी कुटुंबीय 7 टर्म नाव ऐकून निवडून दिलं. लोकांसाठी करावं लागतं, लोकांसाठी राबावं लागतं आणि लोकांसाठी 80% समाजकार्य आणि 20% फक्त त्याच्या कामासाठी राजकारण असतं तर येतं. या ठिकाणी दादा मी आरोप नाही करणार, आपली महायुती आहे, त्यांच्या विरुद्धही बोलणार नाही, पण भारतीय जनता पक्षाला फक्त निवडणुकीचे 3 महिने आधी जाग येते. बाकी वेळेस इथं फक्त आम्ही काँग्रेस म्हणून राबत होतो, आता आम्ही राष्ट्रवादी म्हणून राबणार आहोत. आयुष्यभर या लोकांना लक्षात आहे, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष राबणारे आम्ही आहोत. 3 वर्षासाठी या ठिकाणी येऊन जाती जातीचं तेढ निर्माण करण्याचं काम, सोसायटीमध्ये भडकायचं काम, दोन कार्यकर्त्यांमध्ये वाद लावण्याचं कामाची पद्धत ही आज नाही. गेले 5-6 निवडणुकीमध्ये चाललेले, यंदाच्या निवडणुकीमध्ये आहे. दादा, युती तर आपण कराल, आपल्या युतीला आमचा विरोध नाही. जर दुर्दैवाने युती नाही झाली तर प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या परिसरातला नगरसेवक आडवा करण्याचं काम राष्ट्रवादी करेल, मी आपल्याला अभिवचन देतो.
आम्ही या ठिकाणी दादा तुमच्या पक्षात का प्रवेश केला? या परिसरातील दादागिरी, या प्रकारचे खोटे नाटे प्रकार, जातीय तेढ निर्माणाचा प्रकार हे बंद करण्यासाठी राष्ट्रवादीत येण्याचा निर्णय मी घेतला. आता राष्ट्रवादी तसं गेलो नाही दादा. आज फक्त चार जणांचा प्रवेश झाला, पुढच्या आठवड्यात अजून चार. काँग्रेसची माळ लागणारे राष्ट्रवादी देखील आम्ही मी घेतलं आणि क्रीम क्रीम पदाधिकारी तुमच्या नेतृत्वाखाली काम करायला येणार आहे. हे करताना आयसीयू निर्माण झालं, घरोघरी पाण्याचं निर्माण झालं, सगळं करत असताना लोक हे लक्षात ठेवतात. लोकांच्या लक्षात असतं, लोक फेस करत नाही, भांडत नाही. मतदानाच्या दिवशी जे करायचं, दादा तुमचं वाक्य आम्हाला आठवतं. आता मध्ये आपण सांगितलंय, प्रभाग करताना काही मंडळींनी राष्ट्रवादीला विश्वासात घेतलं नाही, पण आपण सांगितलं, आपण आपलं वाक्य आम्हाला आवडलं, घाबरायचं काय, ज्याचं कार्य असेल तो निवडून येणार असेल. त्यापैकी दादा मी ठामपणे सांगतो, आमचं कार्य आहे या प्रभागातील राष्ट्रवादीचं पॅनल नक्की निवडून आणचं काम आम्ही शेट्टी कुटुंब या ठिकाणी करणार. आतापर्यंत 3-4 महिन्यात मी शांत होतो, म्हणून समोरच्याला काय वाटलं, इथलं सगळं विषय संपलेला आहे. नाही, दादांचा आज प्रवेशाचा कार्यक्रम झाला. उद्यापासून या ठिकाणी राष्ट्रवादी प्रत्येक प्रकरण जे दाबलं गेलं ते बाहेर काढणार.